हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर व्हिडिओची सुरुवात होते कालपासून. तर काल संध्याकाळचा वेळ आहे, संध्याकाळ पण म्हणता येणार नाही कारण की 3 वाजलेले आहेत. तर सकाळी साहेब ना ऑन ड्युटी घरी आले होते आणि 2 दिवस ना त्यांची हीच रुटीन राहणार आहे. त्यामुळं तर साहेब घरी आले होते 10 वाजता सकाळी आणि थोड्या वेळ मग जेवण वगैरे केलं, आंघोळ वगैरे केली, आराम वगैरे केला आणि त्यानंतर आता म्हणजे जवळजवळ 2:45 झालेले आहेत आणि आता ते रिटर्न निघालेले आहेत. तर ते निघालेत म्हणून त्यांना ना मी इथे शाबू बनवून देत होते. शाबू तर सकाळी भिजू घातला होता सकाळच्या नाश्त्यासाठी, पण सकाळी बनवणं झालं नव्हतं, तर आता संध्याकाळी शाबू बनवते. तर शाबू बनवण्यासाठी ना इथे 2 ते 3 मीडियम साईजचे बटाटे मी घेतलेले आहेत आणि बारीक चिरलेले आहेत. तर ते बटाट्यांना अशा प्रकारे ना तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे आणि जोपर्यंत बटाटे मऊ होत नाहीत ना तोपर्यंत याला फ्राय करत राहायचं. थोड्या वेळ झाकण ठेवून, थोड्या वेळ काढून आणि थोड्या वेळ म्हणजे परतून वगैरे मी याला फ्राय करून घेतलं. आणि याच्यात ना थोडंसं मीठ टाकलं होतं, म्हणजे बटाट्याला पण मिठाची चव यावी म्हणून. तर आता इथे बघा बटाटे एकदम व्यवस्थित असे मऊ झालेले आहेत. तर आता हे बटाट्यांना एका साईडला मी काढून घेतले आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मिरच्या पण तेलामध्ये तळून घेतल्या व्यवस्थित. तर आता बटाटे आणि मिरच्या व्यवस्थित फ्राय झाल्याच्यानंतर याच्यामध्ये ना शाबू टाकला. तर शाबू एकदम छान असा भिजला होता. त्यामध्ये ना मी शेंगदाण्याचं कूट ॲड केलं होतं. त्यानंतर आता चवीपुरतं मीठ टाकलं. तर मीठ टाकताना ना थोडंसं बघूनच टाकायचं, कारण की बटाट्यामध्ये ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे शाबूमध्ये मीठ ना थोडंसं कमी टाकायचं. आणि त्यानंतर थोडंसं प्लेट झाकून थोडंसं वाफवायचं, म्हणजे फक्त 5 मिनटासाठी त्याला वाफवून घ्यायचं. आणि आता इथे बघा एकदम छान असा शाबू व्यवस्थित शिजलेला आहे. तर आता हा शाबू मी सर्व करते. आणि साहेबांना ना निघायची घाई झाली होती, त्यामुळं पटापट मी सर्व करते. अनुष्का पण होती घरात, मी आणि साहेब आम्ही तिघांसाठी शाबू घेतला. बाकी वैभवसाठी थोडासा ठेवला आहे, कारण वैभवला पण आवडतो शाबू. आणि मला आणि वैभवला ना शाबूमध्ये जास्तीत जास्त बटाटे खायला आवडतात आणि बटाटे जर नसले ना तर आम्ही तो शाबू खाणारच नाही, असं आहे आमचं. तर आता इथे पटकन साहेबांना दिला मी शाबू आणि त्यानंतर चहा पण ठेवला आहे आता, अद्रकचा चहा.
तर साहेब ना म्हणजे फक्त चहाच बनवा असं म्हणत होते, पण मी थोडंसं शाबू पण बनवला, कारण की थोडंसं संध्याकाळचा नाश्ता थोडासा केला ना तर बरं वाटतं जरा. कारण आता उशिरा ते ड्युटीवरती जाणार आहेत, त्यामुळं ना ते रिटर्न पण उशिराच येणार, त्यामुळं ना तोपर्यंत भूक लागेल, म्हणून मी ना काही ना काहीतरी थोडंफार बनवून देते त्यांना. तर आता इथे निघालेच साहेब त्यांच्या ड्युटीवरती. तर आता हा व्हिडिओ आहे आजचा. तर आज आहे शनिवार, तर तारीख असेल बघा 19 आणि 19 जुलै 2025. तर इथे वाजलेले आहेत सकाळच्या 6:30 आणि बघा माझं घर जे आहे ते पूर्णपणे क्लीन झालेलं आहे. आणि मी माझी ना मॉर्निंगची जी क्लिनिंगची कामं आहेत ती आवरून घेतलेली आहेत. आता फक्त ना मला कपडे धुवायचे बाकी राहिलेले आहेत आणि जेव्हा मुलं उठतील आणि ते आंघोळी वगैरे करतील तेव्हा कपडे धुवेन. तर आता इथे बघा किचन पण एकदम पूर्णपणे क्लीन झालेलं आहे. हा पण स्वयंपाक माझा बाकी आहे बनवायचा. आणि आज शनिवार असल्याकारणानं ना वैभवची सकाळची शाळा आहे, तर 7:30ची शाळा आहे त्याची, तर त्याच्यासाठी चपात्या वगैरे पण बनवायच्या होत्या मला. तर एक तासाभरामध्ये आता मला हे सगळंच आवरून घ्यावं लागेल. तर इथे बघा पूर्ण क्लीन झालेलं आहे. आणि वैभवसाठी ना आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे गरम व्हायला, तर आता त्याला लगेच उठवते आणि मग तो ब्रश वगैरे करेल, आंघोळ वगैरे करेल, तोपर्यंत मी चपात्या बनवून घेते. तर आता वैभव पण उठला आहे, त्याचं ब्रश वगैरे करणं चालू आहे आणि आंघोळीचं पाणी पण म्हणजे तापायला ठेवलेलं आहे गॅसवरती. तोपर्यंत मी इथे पटापट पीठ मळून घेते आणि मग त्याला त्याची आंघोळ होईपर्यंत मी त्याला चपात्या वगैरे बनवून देते. आणि आज ना शनिवार असल्याकारणाने ना शाळा लवकर सुटते, त्यामुळे तो डब्बा वगैरे न्यायला नको म्हणतो, पण थोडंसं चहा चपाती वगैरे तर खाऊन गेला ना तर मग 11 वाजेपर्यंत कसं तरी म्हणजे थोडासा आधार राहतो पोटाला. तर आता इथे त्याला ना आंघोळीला पाणी उतरवून दिलं, तर त्याची आंघोळ चालू आहे आणि आता मी पटकन चपात्या लाटून घेते. आणि इथे ना आमच्या सोसायटीमध्ये जवळजवळ 20 कुत्रे आहेत. तर फक्त ह्या सोसायटीमध्येच राहतात ते, दुसरीकडे जात नाहीत कुठे. पण दुसरीकडचं एखादं जरी कुत्रं आलं तरी लगेच एवढं भुंकून भुंकून त्याला हाकलून देतात बाहेर. आणि हे 20 जणं मात्र इथेच राहतात कायमचे.
तर आता इथे ना मी दोन वेगवेगळ्या प्रकारच्या चपात्या केलेल्या आहेत. तर एक आहेत बिगर तेलाच्या आणि 2-3 चपात्या बनवल्यात तेलाच्या, तूप लावून बनवल्यात. तर ह्या बापलिकीला म्हणजे ना तुपाचा वास सहन होत नाही, त्यामुळं ना आमच्या चपात्या वेगळ्याच ठेवते मी, वैभवच्यासाठी आणि माझ्यासाठी वेगळे चपात्या बनवते. तर आता चपात्या झाल्या झाल्या ना मी थोडीशी शेंगदाणे आणि मिरच्या भाजून घेतल्या, कारण की ना मला आज ना ठेचा खायचं मन होतं आणि मी ना थोडेसे वेगळ्या पद्धतीचा ठेचा बनवते, तर तो तुमच्याशी शेअर करेन मी. तर आता ना हे जे भांडे वगैरे होते चपात्या वगैरे बनवले ते पटकन मी धुवून घासून ठेवते. आणि तुम्हाला वाटत असेल की ना माझ्या जे वॉश बेसिन आहे तिथं साबणचे वगैरे अगोदर बाटल्या वगैरे भरपूर असायच्या, विम जेलची वगैरे बाटली असायची, पण आता ना मी ते बंद केलं आहे. विम जेल वगैरे घेत नाही, तर विम साबणच घेतलं आहे. आणि ते साबण ना ह्या जे वरती हे ब्रॅकेट लावलेलं आहे ना त्याच्यामध्ये ठेवून देते. आणि याच्यामध्ये ठेवलं ना तर साबण विरघळत पण नाही, एकदम व्यवस्थित राहतं, सुक्कं सुक्कं राहतं आणि जास्ती दिवस पण टिकतं. आणि शिवाय ना खाली आपल्याला वॉश बेसिनच्या भोवताली अडचण पण होत नाही कुठल्या बाटल्या वगैरे ठेवल्यामुळं. तर आता फक्त ना वॉश बेसिनच्या भोवताली फक्त एकच बॉटल आहे हँडवॉशची आणि बाकी सगळ्या बाटल्या मी काढून टाकल्या, कारण की छोटंसं किचन आहे त्यामुळं ना जास्ती पसारा वगैरे ठेवला तर अडचण होत होती, त्यामुळे मी काढून टाकल्या सगळ्या बाटल्या. तर आता तुम्हाला ना मी जरा जवळून दाखवते. तर हे बघा अशा प्रकारचं हे ब्रॅकेट आहे, त्याच्यावरती ना मी हे विमचं साबण ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरतीच हे स्कॉच ठेवते. तर साबण ना विरघळत पण नाही, कारण की सगळं पाणी जे आहे ते विकळून म्हणजे निघून जातं, तर त्यामुळं. आणि इथे फक्त ना आता मी हँडवॉशची बॉटल आणि किचन वायपर ठेवलेलं आहे. तर आता इथे बघा ठेचा बनवण्यासाठी फक्त म्हणजे 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडे शेंगदाणे वाटून घेतलेत, थोड्या हिरव्या मिरच्या. आणि आता हे सगळं ना एकत्र करून मी वाटून घेणार आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं याच्यामध्ये आणि आता हे सगळं व्यवस्थित वाटून घ्यायचं. आणि त्यानंतर ना सुकी भाजी बनवण्यासाठी मी इथे ना सोयाबीन थोडीशी भिजू घालणार आहे. तर गरम पाणी करायला ठेवलेलं आहे टोपामध्ये आणि ह्या डब्यामध्ये मी सोयाबीन भिजू घालते आणि तोपर्यंत मग बाकीची कामं जी आहेत ती होतात आणि सोयाबीन भिजायला काही जास्ती वेळ लागत नाही. तर आता इथे पटकन मी ठेचा जो आहे तो वाटून घेते. आणि ते मिक्सर ऑन केलं तर लाईट बंद होती आणि ती लाईट ना मीच बंद केली होती, कारण की ना पहाटेच्या टायमाला ना एकदम लाईट डिम झाली होती, त्यामुळं मग मी इन्व्हर्टरच चालू केलं आणि लाईट बंद केली होती. तर त्यानंतर मी ना स्विच ऑन केलं, लाईट चालू केली आणि ठेचा वाटून घेतला. तर आता इथे ना तोपर्यंत सोयावडी पण एकदम छान अशी भिजली होती. तर त्याला ना स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि त्यानंतर व्यवस्थित असं पिळून घेते. आणि थोडीशी सुकी भाजी, डाळ भात आणि चपात्या आणि थोडासा ठेचा असला ना तर मग त्यांचं जेवण होईल. आणि आजकाल हे म्हणजे हे 2 दिवस झालं त्यांचं रुटीन चेंज झालं आहे, त्यामुळं ना भाजी वगैरे आणायला त्यांना टाईमच भेटत नाही. म्हणून काल अख्खं मसूर बनवलं होतं आणि आज सोयाबडी बनवते. तर हे ऑप्शन असे असतात आपल्या घरामध्ये जे की ज्या दिवशी भाजी नसेल त्या दिवशी आपण अशा प्रकारच्या भाज्या वगैरे काहीतरी बनवू शकतो. आणि त्यामुळं ना मी सोयावडी, अख्खं मूग किंवा सुकट हे अशा प्रकारचं ना मी ठेवत असते नेहमी. तर आता इथे ना कढई ठेवलेली आहे आणि जशी नॉर्मल भाजी बनवायची ना तशीच मी भाजी बनवणार आहे सोयावडीची. बाकी इतर काही म्हणजे सेपरेट काही टाकणार नाही. तर इथे ना थोडंसं कांदा टोमॅटो अगोदर तेलामध्ये फ्राय करून घेतला, त्यानंतर त्याच्यामध्ये ना अद्रक लसणाची पेस्ट टाकली. तर हे सगळं आता व्यवस्थित असं तेलामध्ये फ्राय करून घेते आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ना काळा मसाला आणि गरम मसाला टाकला आपल्याला हवा तेवढा. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये हे सोयावडी टाकून घेतले आणि आता हे सोयावडी व्यवस्थित असं मसाल्यामध्ये मिक्स करून घेते आणि याच्यामध्ये ना थोडंसं गरम पाणी ॲड केलं आणि त्यानंतर ना थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून याला ठेवलं. तर कधीकधी ना मी याच्यामध्ये अजिबात पाणी वगैरे टाकत नाही, फक्त कांदा टोमॅटोमध्ये आणि हे जे मसाला असतो त्याच्यामध्ये फक्त परतून घेते आणि तसंच खाते, ते पण छान लागतं. पण आज थोडंसं मी पाणी ठेवलं याच्यामध्ये आणि कारण की दुसरी भाजी बनवली नव्हती त्यामुळे. तर आता सोयावडी तयार झालेली आहे. तर आता ना रात्रीचा थोडासा भात राहिला होता तर तो भात मी इथे फ्राय करून घेते. आणि अनुष्काला ना फ्राय केलेला भात खूप आवडतो, तिला एकदम साधं सिंपल जरी फ्राय केलं ना तरीसुद्धा तिला खूप आवडतं. डाळ भात वगैरे असला ना तरीसुद्धा म्हणजे कधी कधी ना तिला गरम जरी भात असला ना तरीसुद्धा ती कधी कधी मम्मी ती भात फ्राय करून देना असं बोलत असते, म्हणजे तिला फ्राय भात खूप आवडतो. तर आता फ्राय भात बनवण्यासाठी इथे मी ना तेल टाकलं कढईमध्ये, त्यानंतर त्यामध्ये राई जिरे कढीपत्ता आणि थोडंसं ना अद्रक लसणाची पेस्ट टाकली थोडीशी आणि त्यानंतर ते फ्राय झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये काळे तिखट थोडंसं टाकलं आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकणार आहे मी याच्यामध्ये. आणि हा भात जो आहे तो व्यवस्थित असा फ्राय करून घेणार आहे. एकदम साधी सिंपल, मी कांदा वगैरे टाकत नाही कारण कांदा वगैरे टाकला ना तर तिला आवडत नाही फ्राय भातमध्ये कांदा टाकलेला. तर आता हे सगळं झालं म्हणजे भाजी, ठेचा आणि चपाती आणि फ्राय भात झालेला आहे. पण आता ना साहेबांसाठी डाळ भात पण बनवावा लागेल. तर डाळ भातासाठी ना मी कुकर लावला आणि पटकन मी कपडे धुवून घेतले. तर कपडे आता सुकायला घालते. आणि आज ना थोडंसं ऊन पडलं होतं त्यामुळं ना मी अनुष्काचं आणि वैभवचं जे रजाई आहे ना ती धुतली होती. तर म्हणजे याला जास्ती सुकायला पण वेळ लागत नाही, त्यामुळं धुतलं. तर कपडे सुकायला घातले तोपर्यंत इथे साहेब पण आले होते. तर अनुष्का आता डाळीला फोडणी देत होती. तर इथे बघा स्वयंपाक तयार झालेला आहे. साहेबांची आंघोळ पण झाली आणि इथे स्वयंपाक पण तयार झाला. तर आता पटकन मी ताट वाढायला घेते. आणि आज ना डाळ भात, सोयाबीनची भाजी आणि ठेचा. ठेचा मात्र म्हणजे साहेबांना पण खूप आवडतो आणि मला पण खूप आवडतो आणि अनुष्काला पण खूप आवडतो, पण वैभव खात नाही अजिबात. तर तिघांसाठी ठेचा. आणि त्याहून ना लोणचं पण आणलेलं आहे गावाकडचं, तर ते अजून टेस्ट वाढवतं जेवणाची. तर आता इथे ना पटकन मी साहेबांसाठी एक ताट तयार करून दाखवते. त्यानंतर मग आम्ही तर सगळेजण खाली बसूनच जेवतो, एकत्र सगळं टोपं वगैरे सगळं खाली घेतो हॉलमध्ये आणि त्यानंतर जेवण करत असतो. पण इथे एक ताट दाखवते तुम्हाला तयार करून. आणि साहेबांनी ना येता येता समोसे पण घेऊन आले होते, तर समोसे पण असणार आहेत जेवताना. आणि दूध आणलं होतं, तर दूध गरम करायचं राहून गेलं. आता दूध फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, तर जेवण झाल्याच्यानंतर मी दूध वगैरे गरम करेन. तर इथे आता ताट तयार झालेलं आहे आणि आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो. त्यानंतर साहेब आराम करतील आणि मग पुन्हा जातील 3 वाजता. आणि 3 वाजता गेलं की मग डायरेक्टली उशिरा येतात किंवा कधी कधी तर तिकडंच राहतात. तर फ्रेंड्स, आता हा छोटासा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया लवकरच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.